छत्रपती संभाजीनगर उनतीस किलोमीटर, खुलताबाद तालुका, म्हैसमाळ गाव, थंड हवेचे ठिकाण. तरी तुम्ही ह्या नवरात्रीत जा गिरजादेवी मंदिरचे दर्शन घ्यायला, खूप चांगले वाटेल तुम्हाला. निसर्गरम्य परिसर आहे. तरी कृपया करून सनी हा धबधबा पाहायला जावे तुम्ही. मी पाहून आलेलो आहे. खूप चांगलं वाटले मला. तुम्हाला कसा वाटला हा धबधबा? कसं वाहत आहे पाणी? मला सांगा कमेंट करून. थंड हवेचे ठिकाण म्हैसमाळ.